बऱ्यापैकी लोकांच्या अडचणी तर समजून घेतलेल्या आहेत. लोकांच्यावर आलेलं संकट हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पाहिलेलं आहे. लोकांनी त्यांच्या भावना त्यांच्याजवळ व्यक्त केलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका बिलकुल लोकांना मदत करण्याची आहे. वेळ पडली तर निकष यात बसून आणि वेळ पडली तर निकषाच्या पलीकडे जाऊन मदत करायला लागली तरी या लोकांना मदत करायची भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि त्या अनुषंगानं आता बऱ्यापैकी लोकभावना समजून घेतल्यानंतर योग्य निर्णय होतील आणि बहुतेक लोकांना मदत जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता जिल्ह्याच्या मुख्यालयात आलेली मदत लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि त्या अनुषंगानं सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
रेस्क्यू ऑपरेशन संपलंय, कारण जे काल राहिले होते.
रेस्क्यू ऑपरेशन बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजून काही ठिकाणी करायला त्याची आवश्यकता आहे आणि त्या लोकांना बाहेर काढलं जाईल आता. आणि बहुतेक ज्या ज्या अडचणी होत्या रेस्क्यू करण्यामध्ये त्या संपलेल्या आहेत आणि बहुतेक लोकांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
पूर अनपेक्षित होता, पण जे काही सांगोबा इथला पूल असू दे किंवा वाकाव इथला पूल असू दे, करण्याची मागणी होते, त्याच्यावर आपलं काही?
तर बिलकुल असं मोठा पाऊस आला किंवा मोठं पाणी आल्यानंतर अशा मागण्या होतात, पण आपण पाहतो की त्या पुलाची खरं आवश्यकता आहे. काही ठिकाणी पुलाची उंची खूप कमी आहे, तेव्हा अनेकदा त्या ठिकाणी पावसाचं पाणी येतं आणि लोकांच्या अडचणी होतात. आता तर बऱ्यापैकी वाहून गेलेलं आहे. त्यामुळं या ज्या नित्याच्या दैनंदिन आवश्यकता आहे त्या पुलाची, ते पूल होणं आवश्यक आहे, तशी मागणी लोकांची आहे.
एक हेक्टरी काही आकडा जाहीर केलाय मदतीचा?
एकतरी आकडा जाहीर या ठिकाणी केलेला नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांची पहिली प्राथमिकता आहे की पहिल्या टप्प्यातली मदत जावी आणि त्या अनुषंगानं अतिरिक्त जी मदत देता येईल ती द्यायची भूमिका सरकार घेईल.